नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यात शेतकरी अजूनही चांगल्या पावसाच्या प्रतीक्षेत. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. नांदेड जिल्ह्यात पावसाचे प्रमाण म्हणावे तसे झाले नसल्याने अनेक तालुक्यात पेरण्याचे प्रमाण एवढ्यातच संपले असले तरी काही तालुके वगळता जिल्ह्यात पावसाच्या सरासरी प्रमाणात खूप कमतरता झाली असून पीक चांगले दिसत असले तरी त्याला आता चांगल्या पावसाची अत्यंत गरज आहे. नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील एक सदृढ शेतकरी मोहन चव्हाण यांच्याशी आज दिनांक तेरा सात दोन हजार चोवीस रोजी शेतीतील कापसाच्या पिकाचे निंदन चालू असताना त्यांच्याशी आमच्या प्रतिनिधीने पावसासंबंधी भावना विचारली असता या शेतकऱ्याने नांदेड जिल्ह्यात पावसाचे प्रमाण म्हणावे तसे झाले नाही, त्यात नायगाव तालुक्यात तर फारच कमी प्रमाणात पाऊस झाला आहे. जर असेच चित्र पुढे चालू राहिल्यास पीक हातातले जाऊ शकते अशी परिस्थिती तयार झाली आहे. अजूनही नदी नाले कोरडेच असून जमिनीत स्टोरेज होण्यासारख्या पावसाची गरज आहे. केवळ पिकापुरताच पाऊस पडत राहिला तर माणसांना व जनावरांना पिण्याच्या पाण्याची गरज पूर्ण होणार नाही. एवढ्यातच मोठ्या पावसाची अत्यंत गरज असल्याचेही मोहन चव्हाण या शेतकऱ्याने आमच्या प्रतिनिधीशी बोलताना आपल्या पावसाविषयी भावना व्यक्त केल्या आहेत. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी मराठवाडा विभागीय संपादक रघुनाथ सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.